अर्थसंकल्पात महाराष्ट्रावरील अन्यायाचा निषेध, विशाळगडावरील समाजकंटकांवर कारवाई करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजित भोसले यांच्या नेतृत्वात निवेदन. याबाबत अधिक वृत्त असे की अर्थसंकल्पात महाराष्ट्राला निधी देताना दुजाभाव ठेवणाऱ्या सरकारचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. तसेच विशाळगडावर तोडफोड करून दहशत माजविणाऱ्यांविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी या निवेदनातून करण्यात आली. सदर आज जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आले व निदर्शने करण्यात आले. तर यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, राजेंद्र चौधरी, भिका नेरकर, राजेंद्र सोळंके, भटू पाटील, राजेंद्र चौधरी, भोला सैंदाने, मंगलदास वाघ, शेख समद, सलमान खान, सोनू गुजर, डॉक्टर मनीष महाजन, DT Patil, Golu Nagmal, Virendra More, Jayashree Ghete, Rajendra Solanki, Bunty Wagh, Suresh Javrad, Rameshwar Sambare, Yusuf Shaikh, Raju Mashal, Raju Domade, Taswar Beg, Vishwajit Desale, Dnyaneshwar Sonawane, Yashwant Patil, Bhola Wagh, Nawab Beg, Anna Suryavanshi, Sanjay Nerkar, Vikrant Jagtap आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. अरे नका रे.
या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. मोदी सरकारचं करायचं काय?
हल्ला करणाऱ्यांवर शिक्षा, विशाळगडावर अन्याय करणाऱ्या समाज कंटकांना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमचे दोन विषय होते की केंद्रीय अर्थ मंत्रालयाने या ठिकाणी नवीन वर्षाचा अर्थसंकल्प मांडला, त्याच्यामध्ये अतिशय कमी पद्धतीचा निधी महाराष्ट्र राज्याला देण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी भाजपचं शासन आहे त्या ठिकाणी भरघोस निधी केंद्र सरकारने दिला, भाजपने दिला, परंतु महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेमध्ये जो भाजपचा पराभव केला त्याच्या राग येऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्राला मुद्दाम या ठिकाणी निधी कमी दिले आहे, त्याचा आम्ही निषेध व्यक्त या ठिकाणी केलेला आहे. त्याच पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये विशाळगडावर काही समाजकंटकांनी एखाद्या ठराविक समाजाला या ठिकाणी टार्गेट मानून त्या घरांवर हमला केला, काही वस्तू चोरीला नेल्या, अशा समाजकंटकांवर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे.